जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये आज राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीला मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल रॅली काढण्यात आली. सिद्धेश्वर मंदिरापासून रॅलीला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून शेकडोच्या संख्येनं कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. जयसिंगपूरच्या तीनशे शहाऐंशी कोटीच्या कामांवर बोट ठेवणाऱ्या विरोधकांनी आमदार खासदार असताना जयसिंगपूरसाठी काय केलं असा आरोप आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केला. यड्रावकर नको म्हणून सर्वजण एकत्र येऊन बिनबुडाचे आरोप करत आहेत असंही त्यांनी सांगितलं.
टायगर अभी जिंदा है म्हणा की. आहे, सुरी आहे, त्या सगळ्याला एकट्याला तोंड द्यायला हा राजेंद्र पाटील हा कलंक आहे. हा शामराव पाटील यड्रावकरांचा रक्त आहे आणि शामराव पाटलांचा वारसा घेऊन चालतोय. किती संकट आणि या संकटावर मात करायची ताकद आपली आहे. येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा विकास, ज्यावेळा तालुक्याचा विकास आपण रोखू शकत नाही त्यावेळेला ही सगळी पार्टी एकत्र येतात आणि मग एकमेकांना एकट्याला येऊन बघून ते विरोध करायला लागतात.
टायगर टायगर बोला बोला, टायगर टायगर बोला, टायगर जिंदा है म्हणाला पाहिजे.
पण शिरोळ तालुक्यातली जनता, मग जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल, कुरुंदवाड असेल.
टायगर.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी विरोधकांच्या अनपेक्षित युतीला जयसिंगपूरकर थारा देणार नाहीत, जनता राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पाठीशी असल्याची ग्वाही संजय पाटील यांनी दिली. यावेळी सावकार मादनाईक, अमरसिंह निकम, मिलिंद भिडे, सतीश मलमे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.